सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. शिवाजी वामन भोसले, बिजवडी, गाव बिजवडी.
ओके सर, दादा तुमचं नाव?
अमोल भोसले.
ओके, तर हे गाव बिजवडी आहे बरोबर?
हं.
तर ही व्हरायटी कुठली लावली दादा तुम्ही? सुपर भगवा आहे.
सुपर बाबा. हां,
ओके, ही कधी लागवड केली साधारणतः?
पाच वर्ष.
पाच वर्ष झाले. तर ह्या पाच वर्षामध्ये तुम्ही किती बहार घेतले?
ही तिसरा भार आहे आता.
तिसरा बहार आहे बरोबर.
हो हो.
तर याच्या मागचे दोन बहारांचा काय अनुभव?
फेल गेले, फेल गेले तेलेमुळे.
कशामुळे? तेल्यामुळे.
हं.
या बागेवरती तेल्या होता, काय बोलता?
हो हो.
कुठं म्हणजे फळावरती होता, फांदीवरती?
फळ फांदी बी होता आणि फळं बी होता.
ही बाग पूर्णपणे तेल्याची.
हो.
आणि मग तुम्ही तरी ही बाग ठेवली आणि मग तुम्हाला ही माहिती कुठून मिळाली की बुवा ही बाग आपण
हं. हा, अशी यूट्यूबवरूनच शोधली.
यूट्यूबवर पाहिलं?
हो. मग तिथनं आम्ही शोध घेता घेता बारामतीला गेलो.
बर,
बारामतीवाल्याची बाग बघितली आणि तिन्ही पत्ते आम्हाला इकडे दहिवडी सांगितला.
हां, बरोबर.
मग दहिवडीवाल्यांनी मग ह्यांची गाठ पडली.
स्वप्नील ओंबासे सर.
हा,
बरं, मग त्यांनी काय माहिती दिली तुम्हाला?
त्यांनी मग माहिती दिली, बाबा वाचती बाग म्हणून, अशी तेलाची बाग वाचती, आणू आपण.
हं, हं, तेल्याची बाग, बरोबर. हां, पूर्वीचे जे दोन बहार होते त्यावेळेस का काय व्हायचं, म्हणजे किती साईज व्हायची, कसं व्हायचं?
साईज बारीकच राहायची, फळ तर फळं इथनं खाली फळच निघत नव्हतं.
काय नाही, फळच गावत नव्हतं बागेत.
बरं,
दोन तीन कॅरेटात गेले माल निघत होता. टायलीभर माल तोडून दे टाकीत.
किती झाडांमध्ये
दोनशे झाडामध्ये टायलीभर माल तोडून टाकीत, फेकून द्यायची.
फेकून द्यायचे तुम्ही? तेल्यामुळे पूर्णपणे खराब आणि दोन तीन कॅरेट फक्त मार्केटला जायचे.
खराब झाली. हो.
काय वाटायचं तेव्हा तुम्हाला?
काय वाटायचं म्हणजे म्हणलं काढायचीच आता, दुसरा पर्यायच नाही.
डाळिंब बाग ठेवायची पूर्ण तेल्याने त्याने ही सा
नाही. जेव्हा मुंबई साहेबांनी खात्री घेतली तेव्हाच आम्हाला ती मग बरं वाटलं.
हां, बरोबर.
हं.
मग ओंबासे साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं?
काय खतं औषधं त्यांनी दिली सगळी. हां, हो, सगळं वैदिकची सगळं सगळं काय बदल केला नाही.
हे Soil charger technology वैदिकचे तुम्ही त्यांच्याकडनंच सगळं वापर,
आणि आठ दिवसाला काय औषध मारायचं देखील आम्ही विचारतो.
त्यांनाच विचारून.
हो, त्यांनाच विचारतो.
त्यांनी काय किती वेळास खतं दिली आतापर्यंत?
तर आम्ही बरं का
तीन डोस भरले जात बागेत.
तीन डोस भरले.
हो.
पहिला रेस्ट काळात एक ध भरला आणि बाग धरायच्या वेळेला एक भरला आणि आत्ता एक भरला आहे.
हात सोडून द्या. हां हां, म्हणजे आत्ता हा तिसरा भरलाय.
हो हो, तिसरा
किती दिवसापूर्वी टाकला डोस?
एक पंधरा दिवस झाले.
आत्ता एक पंधरा दिवस झाले.
ज्यावेळेस तुम्ही रेस्टमध्ये बेसल डोस दिला त्यावेळेस तुम्हाला तुमच्या बागेत काय बदल दिसले?
त्यावेळेला मस्त हिरवीगार बाग दिसायला लागली.
रेस्टमध्ये एकदम हिरवीगार.
हो, रेस्टमध्ये.
पूर्वी कशी दिसायची?
पिवळी दिसते.
पूर्वी काय पिवळी चुटूक दिसायची, पानं पिवळी असायची.
हां,
त्यांचा मला फोन
पानं पिवळे.
हम्म,
यायचा,
हां
हम्म,
सर साईजसाठी काय करायचं, साईजसाठी त्यांनी सांगितलं बेसोल डोस रिपीट करायचा.
हां हां, बरोबर.
त्यांचं नाही वय चाललं होतं, म्हणलं टाका तुम्ही, मी सांगतोय म्हणून मी टाकून दिला तिसरा बेसल डोस.
हां, बरोबर. म्हणजे पहिला रेस्टला दिला, दुसरा बहार धरायच्या वेळेस.
हम्म. हो,
इथरेल कोणत्या महिन्यामध्ये केली होती तुम्ही?
मार्चमध्ये. हम्म.
मार्चमध्ये केली आणि त्यावेळेसपासून मग तुम्ही परत चालू केलं.
हो
म्हणजे वैदिकच्याच आपल्या पूर्णपणे फवारणी घेतली.
हो हो हो.
म्हणजे त्याला काय औषधं दिले आणि त्याचं कशा पद्धतीने नियोजन?
बीस वीस फायटर दिलं.
आता मुंबई साहेब
हां.
त्यावेळेस आपण फ्रूट चार्जर हे देऊन आपण काय केलं होतं,
सांग,
हं.
पानगळ करून घेऊन नंतर मग बेसल डोस देऊन पहिलं पाणी दिलं होतं.
बरोबर.
Soil charger पहिल्या पाण्याला आपण पाच लिटर दिलं होतं.
पहिल्या पाण्यालाच
पहिल्याच बनायला
हां, पहिल्या
किती झाडांमध्ये?
चारशे झाड आहे.
पाण्याला पाचशे झाडं.
पाचशे झाडांमध्ये पाच लिटर दिलं आणि तेव्हापासून मग ते नियोजन जे आहे ते तुम्ही
हां, पाचशे.
हम्म.
करत.
हां,
मग तुम्हाला भीती नव्हती वाटत का पहिले दोन बार बार फेल गेले?
काय नाही, आता मी विश्वास आहे, आमचं गाववाले जवळच आहे ते म्हणतात फसवणार नाही, तर ह्या हिशोबात आपलं चालू केलं, त्यांचे विश्वास ठेवून चालूच केलं.
हां हां बरोबर. हां. मावशी तुम्हाला काय वाटतं आता बागेकडे पाहून?
हम्म.
आता बाग मस्त वाटते.
मस्त वाटते, आनंद वाटतो काम
हो
हम्म.
करायला बागेमध्ये.
हो हो मग
आता काहीतरी याचं म्हणजे खऱ्या अर्थ फळ मिळेल.
काहीतरी आपल्याला फळ मिळेल त्याचं. हां तसं.
पाच वर्ष तुम्ही एवढा संयम ठेवला, बरोबर नाही?
हो,
भांडवल देखील निघालं.
भांडवल पण घातलेलं निघालं नाही,
भांडवल पण नाही निघायचं, एवढं नुकसान झालं.
हम्म.
नुसतं कष्ट करून करूनच हे व्हायचं.
हम्म.
मग असं वाटायचं की बाई बाग कशाला लावली बा?
बाग नसली तरी चालेल वाटायचं त्यावेळेला, पण आता ह्या वर्ष मस्त वाटतं एकदम.
हां. एक किती एका झाडावर सेटिंग किती?
तर
तरी आपल्याला
तसं काय मोकलं नाही.
सेटिंग काय मोपलं नाही, पर एक
हां,
मोज असं हे केलं ना.
दहा टन माल निघेल असं वाटते.
दहा टन.
दहा टन चारशे झाडामध्ये.
किती झाडांमध्ये?
चारशे.
चारशे झाडांमध्ये.
हम्म.
बरं. आणि मग ते आता दहा टन माल आणि सध्या रेट किती चालू आहे सर? आपण
सरासरी साधारण एक दोनशे रुपये धरा, दीडशे ते दोनशे रुपयाच्या आसपास.
दोनशे रुपये जरी धरले तुम्ही, दहा टनाचे किती रुपये झाले?
वीस लाख रुपये.
वीस लाख रुपये.
हम्म.
म्हणजे मागची दोन व तीन वर्षाची तुमची कसर पूर्णपणे
म्हणजे भरून निघणार.
हम्म.
म्हणजे. आणि विशेष म्हणजे ही बाग कशाची पूर्णपणे?
तेलाचे
तेल्याची.
तेलकटचे.
तेलाचे तेलकट.
तेल्या म्हटला की लोक कॅन्सर समजतात त्याला,
हा
हां,
डायरेक्ट बाग काढून
टाक.
टाकतो.
पर्याय नाही त्याला म्हणतात.
हम्म.
ह्याच्या आधीची काढून टाकली की झाड झाडं, आणि परत ही
हो का?
तेलामुळं
हां.
पाच वर्षानंतर लावली, लागण केली.
याच्या आधी पण बाग होती इथं
तीन तीन बाऱ्या लागण केली ह्या वावरात.
या वरात डाळिंबाची.
हो,
मग तीन वेळेचा कसा अनुभव आहे तुमचा?
ती पहिली जी लावली होती ना,
ती गणेश होती ना.
हां हां.
गणेश होती, बावीस वर्ष बाग होती.
बावीस वर्ष.
हो, त्याचा माल चांगला निघत होता.
अच्छा, मग त्याचा हां, पण मग ते तेल्यामुळे तुम्हाला काढावी लागली.
नाही नाही, तेल्या नाही,
नाही.
हां हां.
दुष्काळ पडला, झाडं वाळून गेली,
मार्केट कमी झालं तिचं.
बरोबर.
हा हा गणितचा.
हां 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 हां.
झाडच वाळून गेली जागच्या जाग्यावर, म्हणून ती काढली. परत ती लावली आणि अशी धरायची, एक आहे डाळिंब चांगलं नाही, समजा उरलेलंच, मग काढून टाकली.
हं, हं. सगळं खराब. हं,
आणि त्याच्यानंतर पाच वर्षानंतर परत ही लागण केली.
हं. हिच्यात पण तोच समस्या परत तेल्याची.
हम्म. हम्म.
हां,
पहिले दोन वर्ष त्याच्यामुळे तुम्ही फेल गेले.
हो,
हम्म.
रू खर्च किती?
खर्च
खर्च मस्त दोन दोन लाख केला.
वर्षाला दोन लाख रुपये एका बाराला, आणि उत्पन्न
हो हो, काहीच नाही ना.
नाही.
झिरो.
हो
हम्म.
म्हणजे दोन लाख रुपये तुमचे पहिल्या वर्षी
हो
हम्म.
लॉस, दुसऱ्या वर्षी दोन लाख रुपये लॉस, आणि तिसऱ्या वर्षी तुम्ही एस सी टी वैदिक वरती केलं
हो.
हम्म.
या वर्षी.
तर ह्या वर्षी किती खर्च झाला तुमचा एस सी टी वैदिकवर?
ह्या वर्षी जर तरी पाच लाखापर्यंत गेला.
पाच लाख रुपयापर्यंत.
हा.
Basal dose
हा.
आपला एस सी टी वैदिकचा
सगळं
दीड लाख रुपये. दीड लाख रुपये.
बेसल डोस आणि आपला एस सी टी वैदिकचा दीड लाख रुपये आणि बाकी सगळा असा टोटल मिळून पाच लाख रुपये.
हम्म.
हम्म.
हा.
म्हणजे तुमचा बेसल डोसचा एस सी टी वैदिकचा दीड लाख रुपये खर्च करून केमिकलपेक्षा पन्नास हजार रुपये कमी,
कमी
कमी.
एवढं करून तुमचं उत्पन्न किती निघेल आज?
एक दहा टन निघेल असं वाटतंय.
दहा टन म्हणजे जवळपास वीस लाख रुपये उत्पन्न होईल तुम्हाला. म्हणजे जी मागची कसर जे कर्ज झालेलं तुमचं ते काय होणार आहे?
हम्म.
मग याच्यामुळे आपल्याला काय होतं, शेतीत एक आनंद निर्माण होतो. म्हणजे बागेत तुम्हाला काम करताना कसं वाटतं?
हम्म. हम्म.
आता मस्त वाटतं बाग
आता काय बरं वाटतंय,
बरं ना?
काम करताना.
सांगेल त्या हिशोबात आम्ही त्यांचं काम करतो.
काम करीतच राहतो आपलं.
बरोबर.
आणि एवढ्या भागात दुसरा बाहेरचा मंजुरी नाही, घरगुती समजा चाललेलं आहे.
हं. तुम्ही हे सगळं घरी करतात.
हो.
तुम्ही व्हिडिओ पाहता का आपले एस सी टी वैदिकचे?
हो, पाठवत पा- पाहतो की.
हो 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 ती पोरगा पाहतो आता आम्ही कशाला म्हातारी माणसं.
हो. तुम्ही घरात टी व्ही लावून पाहिलं पाहिजे.
हम्म.
आपल्या बऱ्याचशा आता अशा तेलाच्या ज्या बागा आहेत आपण रिकवर केलेले, त्यांचे अनुभव जे तुम्हाला व्हिडिओ पाहून अनुभव आला तसा आज तुमच्या शेतामध्ये आला का रिझल्ट तुम्हाला?
हम्म. हम्म.
काय वाटतं तुम्हाला?
अहो बारामतीसनं येऊन पोरं ह्यांची गाडी घ्यायला गेली आली.
हं. हां हां हो.
खरं काय आहे ते, नाहीतर असं वायचळल्यासारखं नुसतं मागं लागून.
त्यांनी आपलं सातारचं चर्चासत्र अटेंड केलं
हो
आता कोरेगावचं
राम सरांचं.
कोरगाव
हा, कोरेगाव.
तुम्ही आले होते तिथे दिवाळीचा मागच्या वर्षी दिवाळीच्या वेळेस आपण ते चर्चासत्र केलं, तेव्हा काय वाटलं तुम्हाला ते चर्चासत्र?
कोरेगावचं केलं, आलो होतो आलो होतो. हो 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 आलो होतो. ती ऐकून बरं वाटलं बाय.
खरा अनुभव जेव्हा खरा रिझल्ट घेतो तेव्हा आपल्याला खरा आनंद होतो.
हम्म.
बरं
हा आता काय, आता विषयच नाही हो.
काका, तुम्हाला काय वाटतं या बागेकडे पाहून? मागची परिस्थिती काय होती आणि आत्ताची काय?
चांगली आहे परिस्थिती आता.
पूर्वी काय होती?
पूर्वी न उत्पन्न झिरोच होतं.
झिरोच होता, म्हणजे एक नुकसानीत चाललेली शेती होती, तोट्यात जाणारी
नुकसान नुकसान
हम्म हम्म
शेती होती. आता याच्यामुळे तुमच्या मातीसुद्धा काय होते, सुधारते.
हम्म
आणि तुम्हाला फवारण्या मारताना कसं वाटतंय?
हम्म. आता काय फवारणी.
म्हणजे पूर्वी जे त्रास व्हायचा फवारण्या करतात किंवा त्याचा औषधांचा वास यायचा, तो यावेळेस काय
हा
त्रास नाही तसा.
येत ना.
मा माती पण चांगली, झाडं पण सुदृढ आणि पीक पण चांगलं.
चांगलं.
काय वाटतं या बागेकडे पाहून?
बाग ह्या वर्षी चांगली आहे. गेल्या वर्षी जरा तेलकट होता, ह्या वर्षी जरा तेलकट कमी झाला, कंट्रोलमध्ये आला.
हां, कंट्रोलमध्ये आला.
हां, आणि फळांची साईज पण एकसारखी झाली आणि शेंड्या बोडक्यात सगळीकडे फळ एकसारखे आहेत.
दोन बहार सगळीकडे एकसारखी.
हां, एकसारखे आहेत.
आणि विशेष म्हणजे हा जो परिसर आहे हा पूर्ण दुष्काळी एरिया आहे.
हो दुष्काळी एरियात.
हां.
मा मागच्या वर्षी टेम्परेचर किती होतं मार्च एप्रिलमध्ये?
दुष्काळ. हो अहो यंदाच यंदा तेवढं होतं.
चव्वेचाळीस बेचाळीस चव्वेचाळीस पण गेलतो. हा.
हो,
यंदा तेवढं होतं.
हो
चाळीस प्लस होतं ह्या वर्षी.
बरोबर. एवढं टेम्परेचर असून तुम्ही बाग सक्सेस केली,
सक्सेस म्हणजे त्यांच्या अनुभवाने केली आम्ही, आमच्या ह्यानं काहीच नाही, आमच्या ह्यानं फेलच जात होत.
म्हणजे एस सी टी वैदिकचं मार्गदर्शन सरांनी केलं तुम्हाला आणि ते तुम्ही वापरलं आणि तो अनुभव घेतला.
हम्म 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 हम्म.
पण तरी एस सी टी वैदिकचा तुम्ही एक नियम पाळलेला नाही. म्हणजे जसे दोन, पहिली गोष्ट तर हे क्रॉप कव्हर जे आपण करायला सांगत नाही, तुमचं किती टेम्परेचर असो, हां,
हा हा ते आता ह्यांनीच सांगितलं झाका म्हणून बाग आता काय न.
टेम्परेचर जास्त होतं.
त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदाच वापर करत होते ना,
<laughs> हम्म.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला जी समस्या आहे, तुमचं कॅनोपी वाढायला पाहिजे किंवा काय, तुम्ही जो खर्च केला किती केला, दीड लाख रुपये डोस दिला तुम्ही, बरोबर.
हं. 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 हं.
पण तुमची patient I C U patient आहे ना, कॅन्सरग्रस्त झाड आहे, त्याला खर्च दुप्पट व्हायला पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणजे आज तुम्ही एक डोस दिला तर तो दोन द्यायला पाहिजे. का बरं?
हं.
कारण ते त्याच्यात तेवढी गरज आहे त्याला.
हं.
ताकदच आली पाहिजे.
अहो भांडवलच नव्हतं, काय करायचं?
नाही, बरोबर आहे. मग त्या दृष्टीने त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन करून यशस्वी आणलं.
हं.
ज्यावेळेस तुमचा हा बाहेर जाईल लगेच तुम्ही काय करायचं, दुप्पट क्षमतेने बेसल डोस द्यायचा.
हं.
जो याला एक किलो दिलेला आहे मागच्या वेळेस काय असेल तो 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 काय करायचा, दोन किलो करायचा.
हो की.
म्हणजे तुमच्या झाडांची हे उत्पन्न दिलेलं तुम्हाला दहा टन, पाच किलो दिलं ना, बरोबर.
नाही, पाच किलोनं दिलाय. पाच किलोनं तिन्ही डोस दिले.
तर पुढच्या वेळेस तुम्ही सात किलो दिला पाहिजे, कारण तुम्ही उत्पन्न काढलेलं तर तेवढं झाडाला काय झालं पाहिजे, रिकव्हरी झाली पाहिजे. आणि हे रेस्टमध्येच करायचं. म्हणजे तुम्हाला ही क्रॉप कव्हरचा जो एक्स्ट्रा खर्च करावा लागतोय तो करावा लागणार. त्याची कॅनोपी जी आहे ती काय होईल, डेव्हलप होईल.
अहो आता उचलून पैशाने सगळे केले, उचलून पैशाने केले, फायदा नव्हताच आधी दोन पिकात, तर कसं काय करायचं?
हे सगळं हां बरोबर आहे.
त्यांनी खर्च कधी केला माहिती आहे का सर? जोपर्यंत ह्यांची साईज ह्याच्यावर कधी गेली नाही, गुटीपेक्षा सेटिंग पुढं कधी गेलंच नाही.
हां गेलं नाही,
ज्यावेळेस त्यासनी साधारण कलरमध्ये जायला लागलं त्यावेळेस त्यासनी विश्वास बसला आणि मग त्यांनी खर्च चालू केला आणि मग बेसल डोस टाकला.
अहो पैशाची बी अडचण, काय करायचं?
बरोबर आहे. नाही, शेतकरी मानसिकता किंवा तसंच असतं, कारण पहिले दोन वेळेस तुम्ही फेल गेलेले, ते भीती तुम्हाला की बुवा करायचं कसं, विश्वास कसा.
पैसे देते का आता कोणी मला? हां हा हा
तर मग तुम्ही ज्यावेळेस ते रिझल्ट पाहिले, ज्यावेळेस तुम्हाला अनुभव आला,
हं.
हम्म हम्म.
त्यावेळेस तुम्ही पुढे कंटिन्यू केलं. तर म्हणजे असे तेलाग्रस्त शेतकरी असतील ज्यांना विश्वास कमी आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
काय ना, हे चांगलं आहे.
हे चांगलं आहे,
हो, सक्सेस होते अगदी.
त्यात सक्सेसच होते.
फक्त विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे.
होय, विश्वास ठेवला पाहिजे. हा,
कारण आपलं झाड जे आहे ते काय झालंय, पहिले कमजोर झालंय, याला रोग आहे, तर याला तेवढं पोषण दिलं पाहिजे, थोडा संयम ठेवला पाहिजे, बरोबर की नाही?
कमजोर कमजोर. हो. हम्म. हम्म.
तुम्ही लगेच वापरलं आणि लगेच अपेक्षा केली की माझं एक्सलंट रिझल्ट मिळाले पाहिजे, तसं होत नाही.
हम्म.
आता ही आमच्या दृष्टीने ही बाग जी आहे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे, पण आमच्या दृष्टीने ही पन्नास टक्के रिझल्ट आहे.
हम्म. हां, बरोबर आहे.
तुम्हाला पुढच्या वर्षी आणखीन जास्त रिझल्ट मिळेल.
हम्म.
फक्त संयम सोडायचा नाही.
हम्म.
जो नियमित वापर आहे तो जर तुम्ही ठेवला तुम्हाला
नाही, अनुभव झालाय हो. माल वाचल्यानंतर काय विषयच येत नाही ना.
आनंदच वेगळा आहे.
हा
पहिली गोष्ट क्रॉप कव्हरचं आपल्याला टाळायचं आहे.
हा
दुसरी गोष्ट जे तुम्ही मागं पाहिलं आपण बाग, त्याच्यामध्ये पूर्णपणे गवत काढलेलं आहे, तर तिथं काय करायचं, बेडवरचं गवत आहे तसं ठेवायचं, बाग निघेपर्यंत गवत काढायचं नाही.
हो. हां,
खूप वाढलं तर मोकळ्या नाही नाही ऐका ना दादा, काय माहिती का, आपलं एक डिसीज फायटर म्हणून प्रोडक्ट आहे ज्याला हेल्थ फायटर म्हणतो, ते जर फवारलं तर तुमच्या पिकामध्ये साप वगैरे काही येत नाही, विंचू वगैरे जास्त ज्यांना आपल्याला भीती वाटते ते येत नाही.
काय औषध माराय भीती वाटते. हम्म.
मध्ये तुम्हाला का काम करायचं तर कोरड्या वातावरणात तुम्ही ब्रश कटरने ज्यावेळेस पूर्णपणे आकाश मोकळं असेल सूर्यप्रकाश असेल, पाऊस नसेल, आर्द्रता धुकं नाही, त्यावेळेस तुम्ही ब्रश कटरने कट करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस पाऊस चालू आहे सतत त्यावेळेस जर तुम्ही कट केलं तर त्या बागेमध्ये डागा येतात फळांवरती, मग ती क्वालिटी तुमची अजून काय होते,
हम्म. हम्म.
डर होती, घसार घसारती क्वालिटी.
आपलं हां हां आपलं जे तंत्रज्ञान आहे हे निसर्गासोबत चालतं, निसर्गासोबत आपण शेती करतो. ते जर तुम्ही काटेकोर पाळ पाळलं आणि सरांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं तर तुम्हाला आणखीन चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळणार आहे.
पाळ पाळ. हो हो.
परिसरामध्ये किती बागा आहेत तुमच्या,
बागा मस्त आहे त्या.
इथं बागा भरपूर आहेत.
त्यांची काय परिस्थिती?
आहे ना, ह्याची पण चांगली बाग, ह्याची पण बाग आहे.
आता आमच्या आता आम्ही मी आता झाले, आता माझी बाग तुटा आली, पण आता
बरोबर,
असंच
मी स्टोरेजपासून काम करणार आहे, म्हणजे डोस टाकणार आहे मी पण.
हा रिझल्ट पाहून आतापर्यंत.
हा रिझल्ट बघून आता आता आमचे चुलतेच आहे ते चुलत भाऊ, आमची इथं बाग आहे ना.
बरोबर, हां हां
आम्ही तसं पहिलं म्हणजे सगळ्या बागा होत्या,
तिथंच आहे.
हो
पहिल्या बागा काढून टाकलेल्या त्या.
हां
आता आम्ही हे तुमचं जरा बघून परत लागण केली आत्ता नवीन.
आत्ता केली लागण.
हां हां की याच्यात खरं.
लागण म्हणजे
हं,
नाहीतर तेल्यामुळं
लागण आधी केली होती, पर आम्हाला जसा
हं.
ती माहित नव्हतं ना असं.
युट्यूबवर बारामतीला बघायला गेलो आम्ही बाग, ती म्हणली आमच्यात तेलेच नाही तर काय तुम्हाला सांगू.
हो हो. <laughs> तेल्या कसं असतो माहिती नाही शेतकऱ्यांना.
हा, मग त्यांनी आधी वापरलेलं होतं रे तुमचं खत, मग त्यातनं पोरं बारामतीतून येऊन वडगावला आली.
हो हो, डायरेक्ट तिथून इथं कॉन्टॅक्ट.
हो, घरी देखील आली नाही ती इथं.
हां हां,
मग ह्यांचा संपर्क झाल्यानंतर मग त्यातनं पुढं निर्णय, मग विश्वास.
मग विश्वास आणि मग वापरलं.
हा, मग वापरलं.
एखादाच दिवस घरी रोज कुठल्या नाही कुठल्या बागा बघाय जायची पोरं.
हां, बरोबर.
म्हणजे आपण एवढं करून कसं काही होईना,
आपलं कसं फेल होतंय,
सक्सेस होईना.
हम्म.
आपलं कसं सक्सेस होत नाही.
सक्सेसच होत नव्हतं. म्हणून रोज फिरायची जिथं बघाय.
बर, हां, किती बागा पाहिल्या असतील तुम्ही एस सी टी वैदिकच्या?
नाही, एस सी टी वैदिकच्या एक व बिदालची तेवढी पाहिली,
बारामतीतल्या बिदालची एक बघितली.
हां
त्या एक माणसाने सांगितलं तुम्ही बिनधास्त वापरा, बिनधास्त.
हां
आणि मग तिथनंच फोन ह्यांना लावला आणि मग ह्यांचा सल्ला मिळाल्यानंतर पुन्हा लगेच तरी जातोय आम्ही.
हां, हो,
विश्वास बसल्याशिवाय काय खरं काय आणि खोटं काय हे कळल्याशिवाय फेल तर झालोय आता आपण, काही विषयच नाही.
बरोबर बरोबर, हो.
पर तिथनं मग पुन्हा ह्यांची गाठ घेतली आणि मग तिथनं पुढं.
हम्म, हम्म. बऱ्याच ठिकाणी चौकशी केली तुम्ही, बागा पाहिल्या आणि त्यानंतर मग हा निर्णय घेतला आणि आज त्याचं फळ तुम्हाला पाहायला.
हो हो. त्या म्हातारबाबांनी सल्ला दिला, खुशाल तुम्ही बिनधास्त वापरा म्हणे.
कुठले कुठले बाबा?
बिदालची ती काय आड्याली
हां,
जगदाळे.
जगदाळे.
हम्म.
तर मग तुम्ही ह्या परिसरामध्ये भरपूर डाळिंब शेतकरी, त्यांना काय सांगाल?
नाही बाबा, हे चांगलं आहे, वापरणाऱ्याला चांगलं आहे.
वापरणारच चांगलं आहे, हे रोगाला येऊ देत,
हा हो हो
नाही.
झाडाला ताकदवर बनवतं, फळाची साईज करतं.
हो. हम्म.
तर ॲव्हरेज फळाची साईज पाहूया आपण, किती ग्रॅमची असेल ही ॲव्हरेज जवळपास?
हम्म. चारशे
अडीचशे चारशे ग्रॅमपर्यंत येणार, चारशे ग्रॅम.
हां, चारशे ग्रामपर्यंत. अजून आता किती दिवस बाकी याला निघायला?
अं, नऊ एक
एक महिना टाईम,
नाही
महिना
अजून एक महिना. आता किती दिवस झालेले?
तर.
आता पाच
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 महिने झाले.
महिने
महिने झाले.
पाच महिने झालेले.
पूर्ण झाले.
भगवा आहे, साधा भगवा ना.
हम्म.
हम्म.
तर मग अजून एक महिना याला घेईल.
हम्म.
तर एका महिन्यात किती साईज जाईल याची?
जाईल की पाचशे पाचशे पाच
पाचशे प्लस होईल.
पाचशे प्लस होईल ॲव्हरेज.
हो. हम्म.
म्हणजे एकंदरीत हे जे पीक आहे हे चांगलं समाधानकारक भेटेल तुम्हाला.
हो.
म्हणजे तुम्ही पण ह्या शेतीमध्ये लक्ष देतात,
हो,
हम्म हम्म
तर तुम्हाला काय वाटतं <laughs> काम करायला?
मला मस्त वाटतं एकदम काम बिम करायला.
हां, आनंद,
पहिलं बागेतच येऊ वाटत नव्हतं.
दोन
आता आनंद वाटतोय
हा
जसं आपलं पीक.
माल टिकण्याला टिकला म्हणून आनंद वाटतोय आता.
हो.
ह्याच्या आधी टिकतच नव्हता,
<laughs>
गेल्या वर्षी एवढासाच माल होता.
टायलीनं तोडून शेणी हे करीत होतो,
हां
मी मुंबईला गेली, ही पालखीला गेला ज्ञानेश्वराच्या माघारी जुई तिथे झाडाचा समजा माल फुलला उरला.
हां, बापरे.
मग बायका लावून ती माल तोडला आणि नेऊन घाटात टाकला.
हं.
दुसरीकडे टाकून बी देत नाही
इथं टाकून देत नाही ते कुठं.
इथं टाकून देत नाही ते कुठं,
हो, तेलाची म्हणून.
तेलाचं.
तिथं घाटात नेऊन टाकला रात्रीच्या अकरा वाजता नेऊन,
हा, बाकीचे पण बाग आहेत ना शेतकरी, त्यामुळे.
हां,
हम्म
दिवसा तरी टाकला तवा.
रातच्या अकरा वाजता वाचला.
इतकी भयंकर परिस्थिती त्याच्यात.
हो
ह्यांना तर माहीतच नाही आम्ही बायका लावून हे काम केलेलं.
हं.
मग जेवढा चांगला आहे तेवढाच ठेवला.
आणि हो,
लाखभर रुपये पण झाले नाही ते गेल्या वर्षी.
तर मग आता जे आहे ते आपल्याला समाधानकारक आणि चांगलं होईल बुवा.
हो हो हो
तुम्ही आणखीन जे व्हिडिओ पाहतात त्याच्यामधून तुम्हाला काय काय शिकायला मिळतं?
बरेच मिळतात. आता पोरगाच बघतो आपण, काही नाही लय बघित,
सर तुम्ही तर काय बोलतच नाही, तुम्ही व्हिडिओ पाहता काय? हां,
हे घे हात सोडा पुढे, हे पुढे घे सोडा आणि बोल.
या या ना, या ना इकडे. तुम्ही जे व्हिडिओ पाहतात त्याच्यामधून तुम्हाला काय शिकायला मिळेल? तुम्ही कुठं कुठं प्लॉट पाहायला गेले होते, व्हिजिट केल्या, काय झालं नेमकं?
आम्ही बारामतीला गेलतो, पुन्हा बिदालला गेलतो.
हां हां, तिथं तुम्ही ते पाहिलं, तिथं को काय समजलं तुम्हाला त्या बागेमध्ये?
पाहिलं मी. सांगितलं म्हणजे तिथे एस टी वैदिकवर बाग एकदम सक्सेस होती,
हां, कुठं अडचण येत नाही काय नाही?
अडचण येत नाही, तेल येत नाही बागेत.
हां, मग त्यानंतर व्हिडिओ पाहायला सुरुवात केली.
नाही, व्हिडिओ मी अगोदरच पाहत होतो, पण
हं.
पर खात्री नव्हती.
खात्री नव्हती.
खात्री नव्हती, मग ह्या बागा वगैरे पाहून खात्री आली.
हम्म बघून हा.
खात्री आली.
छान. तर तुम्ही स्वतः काय सांगाल, जे यंग तुमच्यासारखे शेतकरी जे आज शेतीतून निराश होत आहे, कुठं तरी अधोकडी अधोगतीकडे जात आहे, ज्यांना यश मिळत नाही डाळिंब शेतीमध्ये, त्यांना तुमचा काय संदेश राहील?
नाही नाही, एस टी वैदिक तंत्र चांगलं आहे आणि ते वापरलं पाहिजे सर्वांनी.
हं? बरोबर, चालेल, धन्यवाद.
हम्म.